आंबेघोसाळे तलाव परिसरातील सर्व कामे जलद गतीने पूर्ण होतील, तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मांडलेल्या सूचनांचा विचार करून प्रशासन आवश्यक कार्यवाही करेल, अशी ग्वाही ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. शनिवारी सकाळी सात वाजता उथळसर प्रभाग समिती क्षेत्रात सर्वकष स्वच्छता मोहिमेस सुरुवात झाली. आंबेघोसाळे तलाव, मीनाताई ठाकरे चौक परिसर, के विला, राबोडी, ऋतू पार्क इत्यादी भागामध्ये या मोहिमेमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यामध्ये रोटरी क्लब, शिवशांती प्रतिष्ठान, स्थानिक नागरिक, महापालिका अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या मोहिमेदरम्यान आयुक्त राव यांनी आंबेघोसाळे तलाव परिसराची पाहणी केली. त्यावेळी स्थानिक नागरिक, ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रतिनिधी यांच्याशी आयुक्तांनी संवाद साधला. शौचालयातील पाण्याची समस्या, स्वच्छता, परिसरात टाकला जाणारा कचरा याविषयी नागरिकांनी माहिती दिली. तसेच सौंदर्यीकरण कामाबाबत सूचनाही केल्या. या तळ्याला लागून असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्याचा परि पुतळ्याच्या परिसरात, मीनाताई ठाकरे चौक परिसर यांचीही आयुक्तांनी पाहणी केली. ज्येष्ठ नागरिकांनी केलेल्या सूचनांचा पूर्ण विचार करून त्यानुसार कारवाई केली जाईल, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.